सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काही विद्यार्थी ग्राउंडसाठी गेलेले आहेत, काही विद्यार्थी ज्या मागण्या करतायत ते रस्त्यावरच आहेत, पावसात भिजतच आहेत. जेवण दोन दिवस नाही, सगळी कंडिशन वेगळी आहे टोटली. ज्यांचं ग्राउंड व्हायचं आहे ते अजून चिंतेत आहेत की घरात बसून आहेत की बाबा माझ्यावेळी ग्राउंड झालं तर काय होईल, किंवा पावसात ग्राउंड झालं तर काय होईल, किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं पावसात नाही झालं आणि माझं पावसाच्या सीझनमध्ये किंवा पावसाच्या डेजमध्ये जर एखाद्या गोष्टीत पाऊस पडत असेल आणि मी भिजत गेलो आणि मला ग्राउंड व्यवस्थित देता आलं नाही तर काय होईल, असे वेगवेगळे प्रश्न आत्ता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार आहेत. पण गेल्या कित्येक दिवस झालं पोलीस भरतीबद्दल वेगवेगळे प्रश्नचिन्ह किंवा वेगवेगळ्या गोष्टी घडत असताना महाराष्ट्रानं उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. एवढा मोठा अन्याय होत असताना हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरले, निवेदन दिले, आमदार खासदारांना सगळं केलं टोटली. ज्याच्याकडं काही गोष्टी होत असतात त्या लोकांकडं अधिकार मागण्याची मुलांना वेळ आली आणि एवढ्या वेळ येऊन सुद्धा मुलांकडे दुर्लक्ष करून जे सरकारला हवं होतं तेच त्यांनी पूर्ण केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यांना जे हवं होतं तेच त्यांनी जे काही केले ते त्यांच्यासाठीच केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे खूप देणं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या काही गोष्टी काल पण घडल्या, मग भाजपाची कोर कमिटीची बैठक असेल त्याच्यासाठी फडणवीस महाराष्ट्र सोडून दिल्लीमध्ये उपस्थित होते. जर महाराष्ट्रामधले विविध मोर्चे काल निघलेले होते त्या मोर्चांकडे त्यांनी लक्ष दिलं असतं तर कदाचित आजचा दिवस पोलीस भरतीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना टोटल चांगला असता. आणि अजूनसुद्धा त्यांच्याकडे वेळ आहे, अजूनसुद्धा वेळ आहे. काल काही न्यूज चॅनलवरती सांगितलेलं होतं की उद्या म्हणजे आज त्यांनी दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री एकत्र येऊन बैठक होणार आहे. लक्षात घ्या, आज सुद्धा वेळ आहे त्यांच्याकडे, तुम्ही विचार करू शकताय. आज पहिला दिवस आहे. आज पहिल्या दिवसामध्ये मीरा भाईंदर मुंबईचं जे रेल्वेचं ग्राउंड आहे ते असेल, वर्धा असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस जोरात चालू झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्या ठिकाणी जे काय शंभर मीटरचे जे काय टेंट उभा केले होते मोठेच्या मोठे शंभर मीटरसाठी सुद्धा, त्यामध्ये पण पाणी घुसलेलं आहे टोटली. तो व्हिडिओ जो आहे तो फोटो वगैरे तो व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळं जिल्ह्याचे सगळे जे काही पावसाची पूरस्थिती आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे थोड्या वेळानंतर, माझं बोलणं झाल्यानंतर. पण खूप महत्त्वाचा विषय आहे की बाबा एवढं सगळं होत असताना सुद्धा सरकारनं याच्याकडे दुर्लक्ष केलं. काल शंभूराज देसाई सुद्धा येऊन भेट देऊन गेले. त्यांनी काय केलं, गेले, बैठक केली आणि कुठलाही निर्णय दिलेला नाही आहे. कमीत कमी त्यांनी तिथं तुम्ही एक शासनाचे प्रतिनिधी म्हणून आलेला होता मोर्चाच्या ठिकाणी किंवा उपोषणाच्या ठिकाणी, तिथं तुम्ही सगळे आढावा घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर तुमची आठ ते नऊच्या दरम्यान एखादी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही कळवायला पाहिजे होते की बाबा मान्य केलेलं नाही किंवा मान्य केलं आहे, तुम्ही पुढची दिशा बघा वगैरे वगैरे, असं काय केलं असतं तर बरं झालं असतं. पण तो माणूस गेला तो गेलाच, ते परत काय त्याचा विषयच नाही आहे. म्हणजे पूर्णपणे ह्या मुलांच्याकडं, ह्या मुलांच्या आशा अपेक्षा ह्या सर्वांकडं दुर्लक्ष दुर्लक्ष हे सरकार करत असलेलं दिसून येतं. काल संध्याकाळ अकरा साडे अकरा बारापर्यंत सगळ्यांनी वाट बघितली आणि त्यानंतर थोडा आशा आपल्या कमी झाल्या आणि मुलं सगळी बिचारी जे काही होते ते जरासं दुःखामध्ये भिजून गेलेले आहे. टोटली पावसामध्ये तर भिजतच आहे, त्याबरोबर दुःखांबरोबर पूर्ण त्यांच्या अन्याय होत असलेला दिसून येतोय. एकंदरीत आजचा पहिला दिवस आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक गटामध्ये आज पहिला दिवस जरी असला तर एकंदरीत मुलांची संख्या ही कमी ठेवलेली आहे, फक्त पुढचा एक्सपिरियन्स येण्यासाठी, पुढच्या दिवसांची एक्सपिरियन्स येण्यासाठी. आज पहिला दिवस असल्यामुळं ज्या ठिकाणी डेली पंधराशे मुलं होणार होती त्या ठिकाणी काही पाचशे मुलांचं ग्राउंड घेण्यात आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. मग हे कशासाठी, त्यांना एक्सपिरियन्स येण्यासाठी. तर पहिल्या दिवशीच जर एवढा मोठा पावसाचा एक्सपिरियन्स त्यांना भेटला असेल तर एखादा उच्च अधिकारी करू शकतो का तक्रार की नाही जमणार हे, असं नाही होणार, हे तीन चारशे पोरं होतील, पाचशे होतील, पण पंधराशे पोरं होऊ शकत नाहीत, हजारच पोरं होऊ शकतील पण पंधराशे पोरं होऊ शकत नाहीत, अशी तक्रार करू शकतात का? नाही करू शकत, कारण त्यांचे हात दोरीनं बांधलेले आहेत, ते बोलू शकत नाहीत, त्यांना अधिकार आहे, म्हणू शकतात की होऊ शकत नाही हे अशा पद्धतीनं. कारण मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात हाल बघतोय आम्ही. एवढ्या पावसाळ्यात डासांची उत्पत्ती कशी होते सरकारला माहीत आहे. सरकार आता थोड्या दिवसात मोहीम चालू करते, मासे काय गप्पी मासे पाळा आणि हिवताप टाळा, हे ते सगळं, पाणी टायऱ्यांमध्ये भरून ठेवू नका, पाणी एका ठिकाणी साचवू देऊ नका. जिल्ह्याचे उपकेंद्र आरोग्य सेवक वगैरे असतात उपकेंद्रातील, ते सगळे फिरत असतात, आरोग्य अधिकारी फिरत असतात गावोगावी घरोघरी. हे पावसात का फिरत असतात? कारण डासांची उत्पत्ती ही मोठ्या प्रमाणात होत असते. मग अशा ठिकाणी जर पोरं राहायला लागली आणि त्यांना डास वगैरे चावा लागले दोन तीन दोन तीन दिवस, कारण पाच वेळा ग्राउंड आहे प्रत्येकाचं, कमीत कमी चार वेळा बॅट्समनचं सर्टिफिकेट सगळीकडे असेल असं सांगता येत नाही, पण कमीत कमी चार ग्राउंड आहेत मुलांचे. चार दिवसाचे राहायचा आधी एक दिवस आणि ग्राउंडचा एक दिवस, असं आठ दिवस त्यांना, आठ ते दहा दिवस मुलांना विचार करा, दहा दिवस जरी मुलं बाहेर आणि दहा दिवसामध्ये त्याला जर काय प्रॉब्लेम झाला तर शंभर टक्के एखाद्या आजाराला तो सामोरे जाणार सामोरं जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर असताना सरकारनं पूर्णपणे ह्या विद्यार्थ्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या एका गोष्टीसाठी, ते म्हणजे विधानसभा इलेक्शनसाठी ह्या गोष्टी सगळ्या अट्टहास केलेला होता, एवढं लक्षात ठेवायचं. पण जो काही त्रास आता विद्यार्थ्यांना होतोय त्याची परतफेड ही विद्यार्थी शंभर टक्के करतील याची ग्वाही मी देतोय सरकारला, कारण की एका वेगळ्या विषयावरती त्यांनी पूर्णपणे ही पोलीस भरती टर्न घेतलेली आहे. आणि जे आपलं धोरण होतं पहिला पोलीस भरती काढताना, ती पोलीस भरती त्यांनी त्या टप्प्यावरच काढली.
टप्प्यावरच पोलीस भरती काढली आणि त्या टप्प्यावरच त्याने तो कार्यक्रम केला. आज सगळ्यात वाटत होतं कुठंतरी काहीतरी निर्णय घेणार, पण आजसुद्धा त्यांच्याकडे वेळ आहे, कारण प्रत्येक घटकामध्ये आज कमी प्रमाणात मुलांची संख्या आहे ग्राउंडसाठी आणि आज जरी ग्राउंड कॅन्सल झालं तर परत त्याच मुलांचं पावसाळ्यानंतर एकत्रित सर्व ग्राउंड एकत्र चालू करायला पाहिजे, ही आयडिया त्यांनी करायला पाहिजे, जेणेकरून आज मुलांना ज्या कमी मार्क पडलेत, सगळ्यांनाच कमी पडणार, पहिला दिवस आहे, सो जे काही कमी पडल्यात त्यासुद्धा मुलांना परत एकदा संधी देऊन पुढं सगळ्यांचं ग्राउंड एक सलग करायला पाहिजे. मग आज जसं कालच्या मीडियाने एका सांगितलं होतं की आज तीन मंत्री जे आहेत, दोन मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री एकत्र येऊन या विषयावरती चर्चा होणार आहे असं सांगितलेलं आहे. कालसुद्धा विषय झाला असता, कारण की मी जसं बोललो की एका रात्रीत हे गुवाहाटी सुरत मार्गे सत्ता स्थापन करू शकतात, तर एका रात्रीत हे फक्त दोन महिने पोलीस भरती पुढे ढकलू शकत नाहीत. नाही, त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांचा निस्वार्थ आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये त्यांचं पुढचं गोष्टी आहेत, कारण की लोकसभेला त्यांना जागा दाखवून दिलेली होती, पण परत एकदा काही मुलांनी उघड उघड सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला विधानसभेला जागा दाखवून देणार, जसं की जागा वाढ, वय वाढ आणि दुसरी गोष्ट जी काही पोलीस भरती पुढे घेऊन जावं म्हणणारी कॅन्डिडेट आहेत, उमेदवार आहेत, ही लोकं खरंच सरकारच्या विरोधात उभा असलेले दिसून येतात. याचा फटका परत एकदा सरकारला बसणार आहे शंभर टक्के. हे शंभर टक्के या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. पण सरकारला जे पाहिजे होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी पण सांगितलेलं होतं, तर उदय सामंतांनी तर पूर्ण ऑन रेकॉर्ड ऑन मीडिया सांगितलं होतं की याच्यावरती पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह निर्णय येणार म्हणजे येणार. आज सुद्धा ग्राउंड चालू झालं आहे, मग कुठे गेले मंत्री, कुठे गेला तुमचा अधिकार, कुठे गेलं ते मीडियासमोर तुम्ही बोललेलं, का नाही झालं, का नाही झालं, का तिथे पोहोचलाच नाही, का तुम्हाला विरोध करायला सांगायलाच नाही, तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगितलं, असं काय आहे का? सो एकंदरीत ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हे बिझनेस आहे सरकारचा, जरी ते प्रशासनावरती असतील, जरी ते महाराष्ट्र शासनाच्या पदावरती असतील, तरीसुद्धा त्या मंत्र्यांचा आणि त्या सर्वांचा तो बिझनेस आहे, एवढं लक्षात ठेवायचा, समजलं? सो याच्यावरती आज निर्णय सरकारनं शंभर टक्के घ्यायला पाहिजे आणि ज्या मुलांचं ग्राउंड आज होते त्या मुलांना एक संधी द्या. त्याचबरोबर ज्या मुलं ग्राउंड होऊ नका म्हणून जास्त अपोज करणारी मुलं महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, त्यामुळे एक गोष्ट मस्त एक मस्त वाटली, याच्यामध्ये छान वाटली, ती म्हणजे ग्राउंड होऊ नये असं कुठं मला म्हणजे ग्राउंड झालंच पाहिजे असा कुठला एकही उपोषण किंवा एकही लढा किंवा काही विद्यार्थी एक बोटा मोजण्यासारखी सोडले तरीसुद्धा पूर्ण महाराष्ट्रातली जी काही मुलं पोलीस भरती करणारी होती त्यांना वाटत होतं की पोलीस भरती ही पुढंच जायला पाहिजे, जायलाच पाहिजे, असे विचारसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत, लक्षात ठेवा. पण काही विचार आहेत असे की लाईव्हला गेलो की नाही सर व्हायलाच पाहिजे, सर व्हायलाच पाहिजे असं वगैरे म्हणणारे आहेत ते त्यांच्यासोबत. पण भरपूर नव्वद पंच्याण्णव टक्के मुलं जे आहेत त्या मुलांना शंभर टक्के ह्या गोष्टी वाटत होत्या की ही पोलीस भरती पुढं जायला पाहिजे. पण ही गोष्ट अशी आहे, याच्यामध्ये जसे युनिटी नाही आहे आपल्यामध्ये. तसंच ही गोष्ट आहे. प्रत्येकजण म्हणतो की प्रत्येकाचे विचार वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत, त्यामुळं मुलांना एकत्र येऊन लढायला हा विषय वेगळा आहे टोटली. आम्ही पण वेटिंगवाल्यांचा विषय केला सात आठ महिने, याच्यामध्ये सुद्धा आम्हाला मुलांची संख्या कमी पडली. तीस चाळीस नंतर तीन पाच तीन पाच तीन पाच तरी आमचा लढा सुरू राहिला, पण प्रशासनाने याची दखल घेतली नाही. तिथंच दरवेळी तीनशे पाचशे तीनशे पाचशे मुलं येऊन बसली असतील तर सगळा विषय झाला असता, सगळा विषय झाला असता. पण एकंदरीत महाराष्ट्रानं बघितलं, पूर्ण सगळे एका साईडला असताना सुद्धा मुलांच्या बाजूने प्रामाणिकपणे एकटा उभा राहिलेला होतो, एकटाच उभा राहिलेला होतो. कोणी कुठला युट्यूबर किंवा कुठलंही कोण आलं नव्हतं. म्हणून काही विद्यार्थ्यांना सूचना देतोय, काही विद्यार्थ्यांना सूचना देतोय की बाबा गेले सात आठ महिने आम्ही वेटिंग वेटिंगवाल्यासाठी झगडलेलो होतो, त्यावेळीसुद्धा कुणाचा विचार न करता त्यासाठी चालू होता विषय सगळा. पण काही गोष्टीमुळं आम्हाला तिथं आला येता आलं नाही. त्याच्यामध्ये विविध कारणं आहेत, ती मीडियासमोर मी बोलू शकत नाही. त्याच्यामध्ये मग वेगवेगळे ग्रुप तयार झालेले आहेत. प्रत्येकजण म्हणतोय आमचा विषय वेगळा आहे, प्रत्येकजण म्हणतोय आमचा विषय वेगळा आहे, सर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. वयवाढीचा विषय असेल, त्याच्यामध्ये मग एजचा विषय आहे, परत त्याच्यामध्ये ग्रुप तयार झालेले आहेत. मग काही लीडर आहेत, त्या लीडरांनी मला ग्रुपमधनं काढून टाकलेलं आहे, कारण की काही लोकांना जसं वेटिंगवाल्यांच्या विषयामध्ये सुद्धा प्रामाणिक माणूस नको होता, तसंच ह्यांना सुद्धा तसं झालं. काही ग्रुपमधनं मला डायरेक्टली लीडरनंच रिमूव्ह केलेलं होतं, लक्षात ठेवा. कारण की त्यांना असं वाटतं की आपणच मोठं, आपणच मोठं, त्यामुळे दुसऱ्या कोणाला याच्यामध्ये येऊ द्यायचं नाही, <clears throat> दुसऱ्या कोणाला याच्यामध्ये इंटरफिअर करू द्यायचं <clears throat> करू द्यायचा नाही. मग अशा पद्धतीनं जर तुमचे विचार असतील तर मुलं एकत्र येतील का? माझ्याविषयी अपशब्द पसरवणं ग्रुपमध्ये आणि त्याच्यावरती मग त्याच्या लगेचच ॲडमिनला किंवा त्या लीडरला माझेच काही विद्यार्थी त्या ग्रुपमध्ये होते आणि ते खाली बोलतात की विशाल सरांना काय बोलू नका, विशाल सरांना काय बोलायचं नाही अजिबात. हा तुमच्यासोबत असणारी लढणारी मुलं जर तुम्हाला म्हणत असतील की या माणसाला काय बोलू नका, तर त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीतरी मिनिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर ॲडमिननं हा जो अपमान केला माझा, त्याच्याबद्दल मी कुठेही आवाज केला नाही, पण आज बोलतोय, जर तुमच्यामध्ये संघटन करण्याची शक्ती नसेल, तुमच्याकडे ती कला नसेल, तर तुम्ही लीडर म्हणून बसू नका, नाहीतर मग तुमचा लढा यशस्वी होणार नाही, लक्षात ठेवा. समजलं? सो ह्या गोष्टीसाठी नंतर मला काही त्यांच्याच लीडरचे जवळचे सगळ्यांचे फोन आले की सर राहू दे, माफ करा, असं तसं वगैरे वगैरे. पण एवढं होऊन सुद्धा तो सुद्धा व्यक्ती ज्यानं केलं होतं त्यानं माफ माफी मागायला तयार नाही, लक्षात ठेवा. झाला विषय. मग आम्हाला पण आहे ना इमेज, तू जर असा छोट्यातनं एवढा एवढा असशील तर तुला जर एवढा मोठा इगो असेल तर आम्ही पण सगळं केलंय, पण आम्ही कधी या सोशल मीडियावरती सांगत बसत नाही आम्ही एवढं केलं आणि तेवढं केलंय. महत्त्वाचे मुद्दे तेवढेच घेणार, ज्या गोष्टी भोगल्यात पंधरा वर्ष सलग कंटिन्यू एक सलग. आता एक दोन लढा देऊन तुम्ही गप्प बसणार. जी मुलं आता मी असं म्हणलं की आम्ही सहा सात महिने वेटिंगवाल्यांचा विषय सलग करत होतो, त्यावेळी तुम्ही कुठे होता, तुम्ही का आला नाही म्हणलं तर तुम्ही का आला नाही लढायला आमच्यासाठी? असं कसं नाही आहे, तुम्ही नाही आला पण आम्ही लढलो, मग आम्ही नाही म्हणून तुम्ही लढायचं थांबला का? नाही, तुम्ही पण लढलाय. आणि दुसरी गोष्ट, ह्यातले जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, एक ठराविक विद्यार्थी जे प्रामाणिक आहेत ते एकदम एवढे झटतात चांगले ना, त्यांचं मी आभार एवढा वेळ मानले. पर्सनली माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पर्सनली व्हॉट्सअपला ते डिटेल्स पाठवतात आणि मला म्हणतात सर व्हिडिओ बनवा. पण नाही आहे ना, तुमची जनता म्हणते की असं आहे इथं, हे आहे विषय वेगळे आहेत टोटली, इथं विषयच टोटली वेगळे आहेत. ह्यांचा विषय कसा आहे, खूप आपलं जेवढं आहे ना, आम्ही केवढं एवढं केलं आहे ते कुणीही घेऊ नये, कुणीही घ्यायचं नाही, ते आमचं आमचं आहे. मग तिथे जे विद्यार्थी आले ते खुळी आहेत सगळे, त्यातली माझे जर दहा विद्यार्थी तिथं आले असतील तर तो त्याच्यामध्ये माझा पण अधिकार राहतो ना, असा विषय नसतो. मग हेच चुका लागले कुठंतरी. आणि लीडरचं विषय वेगळा आहेत, लीडर जरी असला तर त्यासोबत लढणारी मुलं ही प्रामाणिक आहेत, खूप सारे प्रामाणिक आहेत. त्यांच्या त्यांना मी खरंच सांगतो आभार एवढ्या वेळ मानलं, त्यांचं पर्सनली मेसेज केलं की अतिशय उत्तम कार्य तुम्ही करत आहात. खरंच सांगतोय की अशी मुलं आम्हाला पण भेटायला पाहिजे होते अगोदर, मग आम्ही सुद्धा अजूनसुद्धा लढलो असतो चांगलं, अशा पद्धतीसुद्धा माझं बोलणं झालेलं आहे त्यांच्यासोबत. पण काही न गायत असे की त्यांच्यामुळं थोडेसे वाद वगैरे होतात. डायरेक्टली आता काल ते कांगणे सरांना बोलला, आला असं दहा पंधरा मिनिटांनी तुम्ही निघून गेलाय, ते अकोल्यातनं परत मुंबईला आलेत, मग कुणासाठी आलेत हा विषयसुद्धा आहे ना. काही कामं पण असतात. परत त्या कराळे सराला सुद्धा टॉन्ट टॉन्ट मारले सगळीजण की तू आला नाहीस, तू आला नाहीस, तू आला नाहीस. असं नसतंय बाबा, तो वर्ध्याला लढत होता माणूस, कुणाला माहिती आहे. प्रत्येकाची कला ही वेगवेगळी आहे लढण्याची, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर असं वेगवेगळ्या शिक्षकांना जर बोलायला लागला वेगवेगळ्या पद्धतीनं तर उद्या ते येणार नाही तुमच्यासाठी, असं नसतो विषय. सो एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडलेले आहेत. सरकारनं आता कशा पद्धतीनं ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती जो पुढचा इमेज आहे सध्याचे आज सकाळी आणि काल रात्रीचे जे आहेत पावसाचे कंडिशन ग्राउंडमध्ये कशा पद्धतीने झालेले आहेत, हे सगळं व्हिडिओ शेवटी बघायचं आहे सर्वांनी, समजलं. सो एकंदरीत आजसुद्धा विषय होऊ शकतो, आजसुद्धा विषय होऊ शकतो. सरकारवरती ह्या गोष्टी डिपेंड आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सरकार आज काय करणार याच्याकडे लक्ष लागू शकतो. आणि आज जे मुलांचं जरी ग्राउंड कॅन्सल झालं तर त्यांना परत एकदा संधी देऊन परत सगळे ग्राउंड सुरू करावे ही शासनाला विनंती असेल. सो आजचा दिवस जर निर्णय घेतला नाही तर कुठंतरी ह्या विषयाला पूर्ण स्टॉप होईल असं मला वाटतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे सर्वांना मान्य करावं लागेल, कारण की निर्दयी सरकार आहे, सरकारचा विषय टोटली वेगळ्या पद्धतीनं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याच्या पुढे जायचं असेल तर आपल्याला हजारो आणि लाखोच्या संख्येनं जबायची ताकद आपल्यामध्ये नाही आहे, समजलं. सो ह्या गोष्टीत सत्य आहेत आणि तुमच्यासोबत समोर आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. जे काय अपडेट असेल ते तुमच्याबरोबर प्रामाणिकपणे इथून मागे दिलेले आहे आणि आत्ता पण देत आहे. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक पण करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण आहे, टेलिग्राम ग्रुप पण आहे, त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन मी पाठवतोय. ती टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, सो सर्वांना शुभेच्छा असतील. आजचा दिवस आपल्याकडे आहे, काय होतंय बघायचं आहे, मी अपडेट देत राहील. ओके, धन्यवाद.
ओ गावाले, थोडस पडेल सरा, मागं शूटिंग चालू आहे.
चौदेशामध्ये तुझा कडाका बंद घालू ग,
वर फिजिकल आहे हा पोलीस भरतीचं आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा. आम्ही शासनाले अड्डू अड्डू सांगून राहिलो का भाऊ पावसाळ्यात फिजिकल घेऊ नका. आता रात्रभर झड सांगितली आहे हवामान खात्यानं आणि कंटिन्यू दोन दिवस ते तीन दिवस पाणी सांगितलं आहे. उद्या सकाळी साडेपाच वाजता पोट्याले बोलावलं आणि इथं पहा, इथं डोबरे संजवले आहे. अजून जर रात्रभरात थोडासा पाणी झाला तर पुरा इथं स्विमिंग पूलच तयार होते आणि मग इथं स्विमिंग काच्छूम याचं घालून मग इथं सोळाशे मीटर, ठीक आहे, आपण स्विमिंग करू. धावू नाही उद्या, डायरेक्ट स्विमिंग, ठीक आहे. तर उद्या या ग्राउंडवर फिजिकल आहे आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा, ठीक आहे. हे उद्याच्या तयारीचा इथं टेंट लागला आहे, ठीक आहे. या खुर्च्या पहा कशा पडल्या आहे. मार्किंग केली होती, ती मार्किंग बी पार खतम झाली. आम्ही एस पी साहेबाला आज भेटून तेच सांगितलं का पावसाळ्यात भरती होत नाही, पण वरून दबाव आहे सरकारचा का तुम्ही भरती घ्याच, इलेक्शनले आम्हाला फायदा झाला पाहिजे.
ओ गावाले, थोडस पडेल सरा, मागं शूटिंग चालू आहे.
देशामध्ये तुझा कडाका पैसा लुगर.
गडचिरोली भरती.
एक काम करता का तुम्ही?